Nagar News 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
विरोधकांच्या खोट्या प्रचाराला नागरिक थारा देणार नाही, आमदार मोनिका राजळे.
म्हणजे त्याचा फायदा आपल्याला आहे.
शेवगाव ताजनापूर योजनेवर चर्चा सुरू केली की समजून जायचे निवडणूक आली आहे.
शिवाय नगरला जाताना
निवडणूक प्रचारात गावासाठी काय दिले, काय करणार हे न सांगता जातीपातीचे राजकारण सुरू करायचे. त्यांच्याकडे विकास कामांचे मुद्दे नसल्याने विकासाच्या मुद्द्याला बगल द्यायची. 10 वर्षात तालुका मागे पडला म्हणायचा. जर तुम्ही 10 वर्षात मतदारसंघात फिरले असते तर विकास कामे दिसली असते. तुमच्या खोट्या प्रचाराला नागरिक थारा देणार नाही, असे प्रतिपादन आमदार मोनिका राजळे यांनी केले आहे. आमदार राजळे यांनी तालुक्यातील ठाकूर निमगाव, कुरुडगाव, रावतळे, वरूर, भगूर, आव्हाणे, दिंडेवाडी, बुऱ्हाणपूर, मळेगाव, भातकुडगाव, आखतवाडे, आपेगाव, गरडवाडी, ढोर जळगाव, सामानगाव, लोळेगाव आदी गावातील नागरिकांशी संवाद साधला.
म्हणजे त्याचा फायदा आपल्याला आहे. शिवाय नगरला जाताना
वरूर येथे झालेल्या कार्यक्रमात दिनकर अंचवले महाराज, भीमराव फुंदे, सचिन म्हस्के, भानुदास सोनटक्के, मारुती लव्हाट, विठ्ठल झिरपे, केशव म्हस्के, गणपत शिंदे, संजय देवडकर, संजय मोरे, बाबासाहेब धायतडक, प्रकाश म्हस्के, भागवत झिरपे, भाऊसाहेब वावरे, किसन म्हस्के, संजय मोरे, दीपक भुसारी, बापूनाना पिसोटे, रवींद्र वायकर, आशाताई गरड, मारुती खांबट, गणेश म्हस्के, अंबिका लव्हाट, अजिंक्य लव्हाट आदींसह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
म्हणजे त्याचा फायदा आपल्याला आहे. शिवाय नगरला जाताना.
नगर न्यूज 24ला सबस्क्राईब करा.